स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसच्या पुढील प्रोसेस संदर्भात महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसच्या सर्व अपडेट आणि स्पर्धा परीक्षेच्या दररोजच्या दररोज लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जिल्हा न्यायालय भरती अपडेट पाहण्यापूर्वी तुम्ही आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज स्पर्धा परीक्षेच्या नवीन जाहिराती, सरळ सेवेच्या नवीन जाहिराती आणि स्पर्धा परीक्षेसंदर्भातल्या लेटेस्ट अपडेट दररोजच्या दररोज पाहण्यास मिळतात. नवीन शासन निर्णय, नवीन माहिती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला नक्कीच टेलिग्रामचा उपयोग होईल. आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार आणि सर्व लेटेस्ट घटनांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. त्यासाठी नक्कीच टेलिग्राम जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. राज्यामध्ये जी मेगा पोलिसांची भरती सुरू झालेली आहे, या भरतीसाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पुस्तकं तुमच्याकडे नसतील तर खरेदी करा. पहिलं पुस्तक आहे police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. दुसरं पुस्तक police भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. हे पुस्तक येणाऱ्या लेखीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. police भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या लेटेस्ट प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे आणि आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नांची तुमची तयारी होणार आहे. येणाऱ्या लेखीमध्ये या प्रश्नपत्रिका संचातील तुम्हाला प्रश्न शंभर टक्के पाहण्यास मिळणार आहेत, कारण प्रश्न वारंवार रिपीट होतात आणि पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे पेपरचं स्वरूप समजून घेण्यास मदत होते, जेणेकरून पेपर सोपा जातो. तर हे पुस्तक खरेदी करून लवकरात लवकर अभ्यास सुरू करा. बुद्धिमत्ता चाचणी विषय अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक खरेदी करून तुम्ही बुद्धिमत्ता चाचणीवर चांगले मार्क्स मिळवू शकता. तसेच आणखीन गाजलेली पुस्तकं आहेत police भरतीसाठी. police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, police भरती आठशे बारा भाग एक आणि आठशे बारा भाग दोन प्रश्नपत्रिका संच. ही पुस्तकं संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असतील तर फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती देखील अवेलेबल आहेत, घरबसल्या मागवू शकता. तर पहा, लिपिक शिपाई हमाल पदासाठी जी जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्यामध्ये एकूण ज्या जागा होत्या त्या या ठिकाणी पाहू शकता. कनिष्ठ लिपिकसाठी लघुलेखक श्रेणी तीन यामध्ये निवड यादीसाठी पाचशे अडुसष्ट जागा होत्या. कनिष्ठ लिपिकसाठी दोन हजार सातशे पंच्याण्णव जागा होत्या आणि शिपाई हमाल पदासाठी निवड यादीमध्ये या ठिकाणी बाराशे सहासष्ट जागा होत्या. प्रतीक्षा यादीमध्ये लघुलेखक श्रेणी तीनसाठी एकशे शेहेचाळीस जागा होत्या. कनिष्ठ लिपिकसाठी सातशे जागा होत्या आणि लिपिक शिपाई हा सॉरी शिपाई हमाल पदासाठी तीनशे अठरा अशा प्रकारे जागा होत्या. वेतन श्रेणी देखील या ठिकाणी दिलेली आहे प्रत्येक पदानुसार.
यामध्ये लघुलेखक श्रेणी तीन या पदासाठी जे वेतन असणार आहे ते अडतू अडतीस हजार सहाशे ते या ठिकाणी एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत तुमचं पेमेंट असणार आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी सहाव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी वेतन तुम्हाला लागू असणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. वेतन स्तर एस ए लिपाई लिपिक सॉरी शिपाई हमाल या पदासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत पेमेंट तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्व शासकीय सुट्ट्या असतात. प्रमोशन अंतर्गत परीक्षा देऊन देखील प्रमोशन घेऊ शकता तुम्ही आणि सेवानुसार देखील प्रमोशन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. काय तर काम काय असतं, मल्टी मल्टीटास्किंगचे काम असते या ठिकाणी असतात. कामे सर्व करावी तुम्हाला लागतात. काही ठिकाणी शिपाई पद आहे तर काही ठिकाणी हमाल हे पद आहे. आता लिपिक शिपाई या पदासाठी लिपिक शिपाई हमाल या पदासाठी तीन टप्पे असणार आहेत. त्यातील पहिला टप्पा जो होता तो लेखी परीक्षा, त्यानंतर आता लिपिक पदासाठी असणार आहे टायपिंगची परीक्षा म्हणजे टंकलेखन चाचणी आणि शिपाई हमाल पदासाठी जी असणार आहे ती स्वच्छता आणि चापल्य चाचणी. यामध्ये शिपाई आणि हमाल पदासाठी जी पुढची चाचणी असणार आहे त्या संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. तर स्वच्छता चाचणी पाच मार्कांसाठी असणार आहे. चापल्य चापल्य चाचणी म्हणजेच क्रियाशीलता चाचणी जी आहे ती तुमची पाच मार्कांसाठी असणार आहे. स्वच्छता चाचणी पाच मार्कांची आणि चापल्य चाचणी या ठिकाणी चापल्य चाचणी किंवा क्रियाशीलता चाचणी जी आहे ती पाच मार्काची तुमची घेण्यात येणार आहे. परंतु हे जे पाच मार्क आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण याच मार्कांच्या आधारे तुमचं एकूण मेरिट जे आहे ते असणार आहे. आणि ही जी स्वच्छता चापल्य चाचणी आहे या चाचणीचं निरीक्षण कोण करणार आहे तर न्यायालयामधील सर्व जे अधिकारी असणार आहेत ते तुमचं निरीक्षण त्या ठिकाणी करणार आहेत. शिपाई हमाल पदासाठी परीक्षेचा जो तपशील आहे तो खालीलप्रमाणे आहे. चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या साठ सात पट उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी बोलवण्यात येईल. त्यामध्ये एका सात याप्रमाणे विद्यार्थी असणार आहेत. लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची या ठिकाणी एका सात याप्रमाणे स्वच्छता आणि चापल्यसाठी चापल्य चाचणीसाठी निवड होणार आहे. त्यानंतर गुणवत्ते गुणवत्तेनुसार संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणाइतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी बोलवलं जाईल. जे उमेदवार स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र धरले जाईल. चाळणी परीक्षा आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये मिळवलेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या संख्येनुसार तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. म्हणजेच आता या ठिकाणी लेखी परीक्षेनंतर एकास सात याप्रमाणे स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये जे उमेदवार उत्तीर्ण होतील, पात्र असतील, त्यांना पुढे मुलाखतीसाठी जे आहे ते एकास तीन म्हणजे एका जागेसाठी तीन याप्रमाणे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. याप्रमाणे त्यांना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, तुमचा एक ग्रुप जो आहे तो तयार केला जातो, ज्यामध्ये एकूण उमेदवार असतात. मग हे त्या जिल्हा न्यायालयाच्या पदसंख्येवरून ठरणार आहे. चाचणी तुमच्या न्यायालय परिसरामध्येच होणार आहे. तुम्ही ज्या जिल्हा न्यायालयासाठी फॉर्म भरलेला आहे त्याच जिल्हा न्यायालयाच्या परिसरामध्ये तुमची स्वच्छता आणि चापल्य चाचणीची जी परीक्षा आहे, जी स्वच्छता आणि चापल्य चाचणी आहे ती घेण्यात येणार आहे. चाचणी कशी घेण्यात येणार आहे तर सर्व साहित्य एका ठिकाणी ठेवलेले असते, त्यामध्ये मग साफसफाईचे साहित्य व इतर वस्तू असतात, ते घेऊन कोणाला ऑफिस तर कोणाला इमारत परिसर दिला जातो साफ करण्यासाठी. आणि तर महत्त्वाचं आहे शौच शौचालय जे असतं ते या ठिकाणी दिलेलं नाही साफ करण्यासाठी. त्यानंतर पहा, क्रियाशीलता चापल्य चाचणी होते. या चाचणीमध्ये ऑफिस किंवा न्यायालयामधील खुर्च्या व्यवस्थितपणे लावणे असेल, तुम्हाला जे तुम्हाला जे जज काम सांगणार असतील ते त्यांचे का त्यांचं काम चालू असताना जसे संगणक साफ करणे असेल, त्यांच्या कामाच्या फाईल व्यवस्थितपणे ठेवणे व फाईल व्यवस्थितपणे ठेवून घेणे असेल, असे कामं त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाऊ शकतात. किंवा ऑफिसमधील सर्व परिसर व्यवस्थितपणे लावणे ही पण कामे तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली जाऊ शकतात. काम तुम्ही कसे करता, किती लवकर करता हे त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. तुमची एकूण चपळता जी आहे ती म्हणजे चापल्य चाचणी जी आहे ती या निरीक्षणावरून करण्यात येणार आहे. यामध्ये एक जज एका जजकडे सात उमेदवार असतात, त्यापैकी त्यांना मुलाखतीसाठी तीन उमेदवारांची निवड करायची आहे. तर सर्व निरीक्षण त्या ठिकाणी केलं जातं. या चाचणीमध्ये कोणालाही कोणतेही काम दिले जाऊ शकते, तर कामक्रमाने करायचे आहेत. तुम्हाला जी कामं सांगितली आहेत ती व्यवस्थितपणे त्याच क्रमाने करायची आहेत. एखादा जज असेल त्यावेळेस तुम्हाला तो जज प्रत्यक्षरित्या संगणकावर काम करत असताना तुम्हाला ते काम सांगतील की संगणक साफ करणे, त्यांच्या टेबलावरील फाईल ज्या आहेत त्या व्यवस्थित लावणे, अशा प्रकारे कामं त्यांचं काम चालू असताना तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच न घाबरता व्यवस्थितपणे तुमचं चापल्य जे आहे ते दाखवायचं आहे, तुमची क्रियाशीलता दाखवायची आहे आणि त्यानुसारच तुमची पुढची निवड जी आहे ती या चाचणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे.
हे सर्व करताना तुम्हाला काही गोष्टीचं काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये पहा, एकमेकांशी न बोलता आपलं काम तुम्हाला करायचं असतं. तुम्हाला समजा झाडू, पोछा आणि बकेट व कपडा भेटला तर मग तुम्ही अगोदर काय कर करायला पाहिजे, तर आज आजूबाजूच्या झाडूने जाळ्या काढणे, मग दरवाजा किंवा टेबल असेल तर कपड्याने पुसून घेणे व नंतर मग झाडूचा वापर करणे व नंतर मग पोछा मारणे असा क्रम पाहिजे. म्हणजे काम जे आहे ते तुम्हाला क्रमानेच करायचं आहे, ह्या मुद्दा लक्षात घ्या. व नंतर मग झाडूचा वापर करणे, त्यानंतर व्यवस्थित क क्रमानं तुम्हाला काम करायचं आहे. जर तुम्ही उलटे सुलटं कामं केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या पुढच्या प्रोसेसमधनं तुम्ही बाद होणार आहात. एकाच तीन प्रमाणे तुमची पुढं मुलाखतीसाठी निवड केली जाणार नाही, हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. काम करताना लाज वाटू द्यायची नाही, कारण तुम्ही शिपाई आणि हमाल या पदासाठीच अर्ज केलेला आहे, हे देखील लक्षात ठेवा. कारण सर्वजण त्या ठिकाणी असणार आहेत. तुम्हाला साहजिकच आहे एखाद्या विद्यार्थ्याला संकोच वाटतो अशा प्रकारची कामं करताना, तर न संकोच वाटता तुम्हाला ही सर्व कामं करायची आहेत. नोकरी मिळवायची असेल तर एवढं करणं भागच आहे. या ठिकाणी पाहू, उदाहरणार्थ अजून परिसर देखील साफ करायला लावू शकतात. त्यानंतर गोळा गोळा झालेला कचरा तुम्ही कचरा पेटीत टाकाय कसा टाकता यावर देखील तुमचं निरीक्षण होणार आहे. अजून दुसरे देखील कामं त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाऊ शकतात. सर्व कामं तुम्हाला हुशारीने आणि परिस्थितीनुसार म्हणजे सांगितलेल्या कामावरून क्रमानुसार ती कामं करायची आहेत. तर एकंदरीत स्वच्छता येते का, तर स्वच्छता चाचणी चाचणी आणि त्यामध्ये तुम्ही किती चपळाईने हे कामं करता, म्हणजे चापल्य आणि क्रियाशीलता चाचणी तुमची अशा पद्धतीने पार पडणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला आता कळलेलं आहे की तुमची निवड झाल्याच्या नंतर चापल्य चाचणी आणि स्वच्छता चाचणीसाठी तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी तुमची स्वच्छता आणि चापल्य चाचणी होणार आहे, काय कामं तुम्हाला करता करायला लावणार आहेत, कामं कशा पद्धतीने करायचे आहेत, कशा पद्धतीने निरीक्षण ते करणार आहेत आणि निवड प्रक्रिया कशा पद्धतीने करणार आहेत, या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू, धन्यवाद.